याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी Jayant Sonone. State of art असलेल्या अमरावती विमानतळ आणि पायलट प्रशिक्षण केंद्रामुळे अमरावतीला विशेष ओळख प्राप्त होणार आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. अमरावती विमानतळाचं उद्घाटन तसंच प्रवासी विमानसेवेचा शुभारंभ आणि एअर इंडिया पायलट प्रशिक्षण केंद्राच्या उड्डाणाचं प्रात्यक्षिक पार पडलं. यावेळी केंद्रीय विमान वाहतूक मंत्री किंजरापू राममोहन नायडू, केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. विदर्भाच्या दृष्टिकोनातून अमरावती हे महत्वाचं स्थान आहे. या ठिकाणी पायाभूत सुविधा निर्माण करण्यावर भर देण्यात येत आहे. विमानतळामुळे आर्थिक क्रांती होणार असून या भागाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष लाभ होणार आहे. तसंच रोजगाराच्या विविध संधी निर्माण होतील. उद्योजकही विमानतळ असणाऱ्या भागाला प्राधान्य देऊन उद्योग उभारत असल्यानं इथल्या टेक्स्टाईल उद्योगाला चालना मिळेल. या ठिकाणी होऊ घातलेल्या पीएम मित्रा पार्कमुळे दोन लाख रोजगार निर्माण होणार असून कापूस ते कापड आणि पुढं फॅशनमुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांना लाभ होणार आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. गुणवत्तापूर्ण आणि आनंददायी शिक्षण हा प्रत्येक विद्यार्थ्याचा मूलभूत अधिकार आहे. त्या अनुषंगानं शासनाकडून निपुण महाराष्ट्र अभियान, आदर्श शाळा, सीएम श्री शाळा, मुख्यमंत्री माझी शाळा, सुंदर शाळा अभियान असे विविध उपक्रम आणि विद्यार्थी लाभाच्या योजना राबविल्या जातात. राज्यातील प्रत्येक शाळा ही आदर्श शाळा बनण्यासाठी त्या ठिकाणी खासगी शाळांप्रमाणे भौतिक आणि शैक्षणिक साधनसामुग्री पुरवून विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून द्यावी, असे निर्देश शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी संबंधित कार्यान्वयन यंत्रणांना दिले. मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवस कृती आराखड्याअंतर्गत सात कलमी कार्यक्रमाची अमरावती विभागात प्रभावी अंमलबजावणी करण्यात यावी. शिक्षण विभागाअंतर्गत येणाऱ्या सर्व शाळांमध्ये संकेतस्थळ, सुकर जीवनमान, स्वच्छता, जनतेच्या तक्रारींचं निवारण, कार्यालयातील सोयी आणि सुविधा, गुंतवणूक प्रसार, क्षेत्रीय कार्यालयांना भेटी या सात कलमी कार्यक्रमांच्या माध्यमातून करण्यात आलेल्या कार्याबाबत राज्यमंत्र्यांनी आढावा घेतला. शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांनी कृषी क्षेत्रात आमूलाग्र सुधारणा केली. तसंच विदर्भातील श्री शिवाजी शिक्षण संस्थेमुळे समाजातील तळागाळातील नागरिकांपर्यंत त्यांनी शिक्षणाची ज्ञानगंगा पोहोचवली. त्यांच्या कार्याचा उचित सन्मान म्हणून त्यांना भारतरत्न बहाल व्हावं यासाठी पाठपुरावा करणार असल्याची ग्वाही पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. डॉक्टर देशमुख यांच्या साठाव्या पुण्यतिथीनिमित्त डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती वैद्यकीय महाविद्यालय परिसरातील छत्रपती श्री शिवाजी महाराज सभागृहात आयोजित कार्यक्रमात पालकमंत्री बोलत होते. क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे यांनी अमरावती जिल्हा क्रीडा संकुलाला सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी संकुलातील विविध क्रीडा सुविधांची पाहणी करून खेळाडूंना आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही, असं आश्वासन दिलं.
सन दोन हजार सहा ते दोन हजार तेरा दरम्यान विदर्भातील सिंचन प्रकल्पांसाठी सरळ खरेदीनं भूसंपादन करण्यात आलेल्या जमिनीचा कमी मोबदला मिळाला असल्यानं प्रकल्पग्रस्तांवर अन्याय झाला होता. हा अन्याय दूर करण्यासाठी राज्य शासनानं या कालावधीतील सरळ खरेदीनं संपादित केलेल्या क्षेत्राकरिता पाच लक्ष प्रति हेक्टर दरानं सोळा हजार सहाशे तेहतीस हेक्टर क्षेत्राकरिता आठशे एकतीस कोटी सदुसष्ट लक्ष रुपये सानुग्रह अनुदान वितरित करण्यास मान्यता दिली असून ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा करण्यात येणार आहे. यापुढेही विविध शेतीविषयक योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीतून शेतकऱ्यांच्या जीवनात परिवर्तन घडवून आणणार असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. अमरावती इथल्या संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवनात विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटनेच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात अमरावती विभागातील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात सानुग्रह अनुदानाचे धनादेश मुख्यमंत्र्यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. पोलीस दलाला परिणामकारक अंमलबजावणीसाठी जिल्हा वार्षिक योजनेतून वाहनं देण्यात येत आहेत. येत्या काळातही पोलिसांना अत्याधुनिक साधनं देऊन सक्षम करण्यात येणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली. कोंडेश्वर इथं अमरावती ग्रामीण पोलीस दलाची निवासस्थान इमारत, प्रशासकीय इमारत, चारचाकी नवीन वाहनं तसंच शहर पोलिसांची चारचाकी नवीन वाहनं, वातानुकूलित वाहतूक कक्ष आणि महिला विसावा कक्षाचं लोकार्पण फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. आताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी जयंत सोनोने. वाचक स्वर वीणा डोंगर.